31 वर्षाच्या बॅननंतर लहानपणीचा तो भाग आता पुन्हा अनुभवता येणार आहे. जॅपनीज डिरेक्टर युगो साको आणि राम मोहन यांच्या कोलॅबरेशनमध्ये बनवलेल्या Ramayana the legend of Prince Ram हा चित्रपट हिंदी, तामिळ, तेलुगू अशा भाषेत रिलीज करण्यात येईल. हल्ली अशीच मूवी रिलीज करण्यात आली ज्याचं नाव होतं आदिपुरुष, ज्याला अजूनही सर्व विसरण्याचा प्रयत्न करतात. खरं तर या चित्रपटाला 1993ला चित्रपटगृहात रिलीज करण्यात येणार होतं, पण त्याच कालावधीत बाबरी मस्जिद प्रकरण आणि भारतातल्या नेत्यांनी रिलीज न करण्याची मागणी केली आणि 31 वर्ष या चित्रपटाला बॅन करण्यात आलं. आणि आता 4K रिझॉल्युशन्समध्ये मोठ्या पडद्यावर आपण हा चित्रपट पाहू शकणार आहोत. इतके वर्ष फॅन्सने ऑनलाईन कॅम्पेन चालवून मग मेकर्सने त्यांची ऑफिशियल अनाउन्समेंट केली आणि फरहान अख्तर यांनी ट्विटरद्वारे त्यांनी देखील पोस्ट केले, कारण की एक्सेल मूव्हीज यांनी डिस्ट्रीब्युशन राईट्स विकत घेतले. हिंदी भाषेत मोठ्या कलाकारांनी आपले आवाज दिले. Arun Govil as Ram, Amrish Puri as Ravan, Shatrughan Sinha as narrator, Dilip Singh as Hanuman, Shakti Singh as Laxman. याचा इंग्लिश व्हर्जनला ब्रेकिंग बॅडमध्ये ब्रायन क्रॅन्स्टन प्रभू श्रीराम यांना आवाज दिले. त्याच्या US व्हर्जनला Prince of Life Legend of Ramayana असे रिलीज केले. दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 18 ऑक्टोबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात ही मूवी तुम्ही आपल्या मित्रांसोबत, परिवारासोबत पाहू शकता. तुम्ही किती एक्सायटेड आहात हे कॉमेंट्समध्ये सांगा आणि साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.